हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण ना छान असं मस्त आईस्क्रीम बनवणार आहोत. गरमीची सुरुवात झालेली आहे, तर गरमीमध्ये आईस्क्रीम सगळ्यांना आवडतं. तर आपण हेल्दी पद्धतीने घरगुती आईस्क्रीम बनवायचं आहे. तर त्याच्यासाठी मी हे अर्धा लिटर फुल फॅट मिल्क आहे ते मी गरम करत ठेवलेलं आहे आणि त्यातलं थोडंसं मी एक कप बाजूला काढलेलं आहे. हे बघा, हे मी अर्धा लिटर फुल फॅट मिल्क मी गरम करत घेतलेलं आहे. त्यातलं मी हे अर्ध दूध म्हणजे एक कपभर दूध मी बाहेर काढून ठेवलेलं आहे. हे मी दूध ऑलरेडी गरम करून थंड करत ठेवलेलं आहे आणि आता आईस्क्रीम करण्यासाठी मी परत गरम करते आहे. आता आपण काय करायचं, अर्धा लिटर दुधासाठी आपण काय करायचं, हा जो चहा हा जो पोह्याचा चमचा आहे तो चमचाभर आपण गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठापासून आपण छान असं आईस्क्रीम बना बनवणार आहोत. हे मी दोन चमचे भरून गव्हाचं पीठ घेतलं. त्याच्यामध्ये मी हे दोन चमचे दोन चमचे मी मिल्क पावडर म्हणजे हे जे डेअरी व्हाईटनर असतं ना, मी ते यूज केलेलं आहे. हे वीस ग्रामचं पॅकेट आहे आणि दहा रुपयाला मिळतं. ते मी वीस ग्रामचं पॅकेट त्याच्यामध्ये हे दोन चमचे भरून मिल्क पावडर वीस ग्राममध्ये आलं, ते मी पूर्ण ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आपण छान असं मिक्स करून घेऊया आणि दूध पण इथे गरम झालेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, गुठळी न राहता छान असं मिक्स केलेलं आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. हे बघा, इथे दूध पण छान गरम झालेलं आहे. आता आपण जे मिक्स केलं आहे ना दूध आणि गव्हाचं पीठ, ते थोडं थोडं ॲड करत ढवळत राहायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही मिल्क पावडर नक्की ॲड करा. मिल्क पावडरनी त्याचं टेक्स्चर पण छान येतं आईस्क्रीमचं आणि जे आपण गव्हाचं पीठ ॲड केलं ना त्याचा स्मेल पण येत नाही. पण जर तुम्ही मिल्क नुसतं मिल्क पावडरचं पण आईस्क्रीम केलं ना तरी पण चालतं. गव्हाचं पीठ नाही ॲड केलं आणि नुसतं मिल्क पावडर, पण ह्याच्यामध्ये मग मिल्क पावडर तुम्हाला जास्त ॲड करावी लागेल. आणि हे ख-, हे आईस्क्रीम खरोखरच खूपच छान लागतं, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे आपण आईस्क्रीम बेस बनवतो, मग ह्या बेसमध्ये तुम्ही बटरस्कॉच फ्लेवरचं बनवू शकता, मँगो फ्लेवर, स्ट्रॉबेरी फ्लेवर, तुमचा तुम्हाला कोणता पण फ्लेवर आवडत असेल ना ह्या बेसमध्ये ॲड करून तुम्ही तो बेस आईस्क्रीम बेस बनवू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे. मी हे चार चमचे साखर ॲड केलेली आहे. म्हणजे हा बघा, हा जो चमचा आहे ना तो मी चार चमचे साखर ॲड केलेली आहे. आपण जे अर्धा लिटर दूध घेतलं ना म्हणजे फाय हंड्रेड एम एल, त्याच्यामध्ये तुम्ही टू हंड्रेड ग्रॅम साखर ॲड करू शकता. तुम्हाला जे जास्त गोड आवडत असेल ना तर तुम्ही जास्त पण ॲड करू शकता, कमी आवडत असेल तर कमी ॲड करू शकता. पण आईस्क्रीममध्ये जास्त साखर ॲड केली तर ते छान लागतं. आणि त्याच्यात आपण मिल्क पावडर पण ॲड केलेली आहे, म्हणून जर तुम्ही मिल्क पावडर जास्ती ॲड करत असाल ना तर टू हंड्रेड एम ग्रॅम साखर इनफ आहे, नाहीतर मग तुम्ही आणखी पन्नास ग्रॅम साखर ॲड करू शकता.
एकदम लो गॅसवरती छान असं ढवळायचं आहे, म्हणजे खाली चिकटणार नाही. चांगलं पाच एक मिनिटं ढवळायचं. हे बघा आता हे घट्ट झालेलं आहे. हे बघा भरपूरसं घट्ट झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आहे आणि हे पंख्याखाली ठेवते. पंख्याखाली अर्धा तास तरी ठेवाय, अर्धा तासात हे मी हे बॅटर छान असं थंड झालं ना की मग आपण मिक्सरमध्ये ॲड करून चर्न करायचं आहे. पण आधी आपण हे बॅटर थंड करून घेऊया. तर हे बघा फ्रेंड्स, छान असं थंड झालेलं आहे. आता आपण हे सगळं बॅटर आहे ते मिक्सी जारमध्ये ॲड करायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहे ही फ्रेश मलाई. तुमच्याकडे जर फ्रेश मलाई नसेल ना आणि जर तुमच्याकडे व्हीप फ्रेश क्रीम असेल कोणत्याही कंपनीचं तर तुम्ही ते पण ॲड करू शकता. माझ्याकडे ही घरची मलाई अशी मी काढून ठेवली आहे, ती मी ह्याच्यामध्ये ॲड करते आहे. हे मी दोन मोठे चमचे भरून ॲड केलेली आहे. आता मी हे छान मिक्सरमध्ये फिरून घेते आहे. हे बघा फ्रेंड्स, छान असं मस्त क्रीमी टेक्स्चर आलं आहे. हे बघा सुंदर टेक्स्चर आलं आहे. हे बघा एकदम सॉफ्ट सॉफ्ट झालेलं आहे. हे बघा एकदम स्मूथ झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, हे ह्याला असंच झाकण बंद करायचं. हे मी असंच झाकण बंद करते आणि हे असंच फ्रीझरमध्ये ठेवते आहे. दोन तास ठेव, दीड ते दोन तास फ्रीझरमध्ये ठेवायचं. परत बाहेर काढून परत आपल्याला चर्न करायचं आहे. म्हणून मी दुसऱ्या डब्यात ॲड नाही करत. पण जर तुम्हाला डब्यामध्ये ठे-, भरून ठेवायचं असेल ना तर तुम्ही कोणत्या पण छान असं एअर टाईट डब्यामध्ये भरून मिक्सरमध्ये फ्रीझरमध्ये ठेवू शकता. आता मी हे असंच फ्रीझरमध्ये ठेवते आहे दीड ते दोन तासासाठी. तर हे बघा फ्रेंड्स, मी हे दीड तासांनी फ्रीझरमधून बाहेर काढलेलं आहे आईस्क्रीम. आता आपण याला परत एकदा चर्न करूया. हे बघा फ्रेंड्स, मी हे दोन मिनिटं मिक्सरमध्ये चर्न करून घेतले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे एसेन्स ॲड केलेलं आहे. मी हे बटरस्कॉच एसेन्स ॲड करते आहे. तुमच्याकडे व्हॅनिला फ्लेवर असेल तर व्हॅनिला फ्लेवर घेऊ शकता, कोणताही फ्लेवर तुम्ही घेऊ शकता. आणि जर फ्लेवर घ्यायचा नसेल ना तुम्हाला तर तुमच्याकडे चिकू किंवा कोणते फ्रूट असेल तर ते फ्रूट पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि काहीच नसेल करायचं तर सिंपल तुम्ही मिक्सीमध्ये चर्न करून आईस्क्रीम एका डब्यामध्ये सेट करायला ठेवू शकता. आता मी परत एकदा मिक्सीमध्ये फिरून घेते आहे. हे बघा मिक्सीमधून छान मी फिरून घेतलेलं आहे. हे बघा टेक्स्चर किती छान असं आलं, एकदम स्मूथ झालेलं आहे. आता आपण एक कंटेनर घ्यायचा आहे. आता मी काय केलं, हा स्टीलचा डबा घेतलेला आहे, त्याच्यात आपण हे सर्व बॅटर ॲड करायचं आहे आईस्क्रीमचं. आता जर तुमच्याकडे ॲल्युमिनियम रॅप असेल तर ॲल्युमिनियम रॅप, नसेल तर हे साधं प्लॅस्टिक ॲड ठेवायचं आणि मग हे झाकण बंद करायचं, म्हणजे जे आईस क्रिस्टल आहे ना ते होणार नाही. आणि हा डब्बा फ्रीझरमध्ये छान असा सात ते आठ तास ठेवून द्यायचा आहे. सात ते आठ तासानंतर आपण आपला आईस्क्रीम तयार होईल. तर मी आता हे फ्रीझरमध्ये ठेवते आहे.
तर हे बघा फ्रेंड्स, सात ते आठ तासांनी आपला आईस्क्रीम तयार झालेला आहे. आता मी हे चॉकलेट घेतलेली आहे, ती मी आता ह्याच्यावरती असं किसून ॲड करते आहे. हे बघा किती छान आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. हे बघा, मी हे उरलेलं थोडंसं मी बॅटर हे ग्लासमध्ये ॲड केलं होतं. हे बघा किती अलगदपणे आपण आईस्क्रीम कट झालेला आहे. त्यावरून तुम्हाला तुम्ही समजू शकता की आईस्क्रीम आपला छान असा सॉफ्ट झालेला आहे. तर हे बघा छान असं मस्त क्रीमी क्रीमी आईस्क्रीम तयार झालेला आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. तर फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.